भारतीय जनता पक्षाचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण बुधवंत यांचा वंचित बहुजन आघाडीत प्रवेश बुधवंत यांच्या पक्ष प्रवेशामुळे भाजपला जिंतूर तालुक्यात मोठे खिंडार जिंतूर सेलू विधानसभा निवडणूक काही दिवसावर आली असता तालुक्यात तिरंगी लढत होणार असल्याचे पाहाव्यास मिळत आहेत भारतीय जनता पक्षाचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण बुधवंत यांनी आज वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करत भाजपाला मोठा धक्का दिला आहे लक्ष्मण बुधवंत यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश नागरे यांच्या हस्ते वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला यावेळी अमृता नागरे यांची उपस्थिती होती लक्ष्मण बुधवंत यांच्या यावेळी पक्षाचा रुमाल घालून सुरेश नागरे यांनी स्वागत केले या पक्ष प्रवेशामुळे भाजपला जिंतूर तालुक्यात मोठे खिंडार पडले असून विद्यमान आमदार यांना मोठा धक्का बसणार असल्याचे बोलले जात आहेत जालना आंदोलन न्यूज साठी परबणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट आज लक्ष्मीन आवोदन येथे मी जाहिर प्रवेश घेतला वंचित बहुजन गाडी आपल्याकडे याचा प्रचंड आनंद मला नक्कीच होतोय फक्त माझी इच्छा घर भाऊबीजीच्या दिवशीच होती की माझ्या कि भावाला किती माझ्याकडे आमच्याकडे परत या परिवारामध्ये एक राजकीय पद्धतीने शामिल व्हावं पण मला असं कधीच वाटलं नाही की माझे बंधू माझे मोठे भाऊ लक्ष्मण दादा आमच्यासोबत नव्हते राजकारणाच्या गोष्टी असतील आपापल्या जागेवरती पण आमचं नातं नेहमीच घनिष्ठ होतं आणि मी ते दिवस बिलकुल नाही विचारू विसरू शकत जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा पण पहिल्यांदा पूर्ण जिंतूर तालुक्यामध्ये मी कुठे जेवायला गेले असेल घरी तर लक्ष्मण भाऊंच्या घरी गेले होते मी हो? आणि माझं एकदम जोरात त्यांनी स्वागत केला होता जयादा आणि लक्ष्मण भाऊंनी सो आमचं नातं खूप जुनं आणि अशी नाती कधीच तुटू शकत नाही राजकारणामुळे किंवा कोणत्याही पक्षामुळे आपण जे म्हणतो किंवा आता वारसा जसं माझ्या रक्तामध्ये मी असं म्हणेल की मी लहान होते लग्नाच्या आधी माझा आजोड आता नात्रा आहे परळी वैजनाथ आदरणीय गोपीनाथरावजी हो मुंडे माझे मामा होते पंकजाय तर भाजप हे मी लहानपणी पाहिलंय लग्नानंतर पूर्णपणे काँग्रेसकडे आणि आता भैयासोबत सुरेश भैया नागरे आता वंचित मध्ये आहे आम्ही सर्वजण एक परिवार आहोत तर सर्वप्रथम मी हेच म्हणेल की राजकारणामध्ये सर्वात गोष्ट महत्वाची असते ती म्हणजे प्रेम आणि जेव्हा प्रेम असतं ते कधीच जरी थोडंसं इकडे तिकडे गेलं तरी ते शेवटी वेळेवर एकत्रच येतं जसं आता आज आपले बंधू आपले प्रत्येक जण जे पण प्रेम करतात भैयांवरती आणि लक्ष्मी घाऊन वरती ते आता आपण सर्वजण एकत्र आलो आहोत तर ताकद नक्कीच वाढली आहे इमोशनल ताकद आपण म्हणतो ती तर माझी आणि सुरेश जास्त वाढली आहे आणि बाकीची तर ताकी ताकद आपली सर्वजण आता आपल्यासोबत आहेत तर मला खूप आनंद आहे आज खूप मोठा दिवस झाला असं मी म्हणे नागरिक संबंध आहे मी पाच वर्षाच्या पूर्वी वीस वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार एकोणीसपर्यंत नागरे फॅमिलीतच राहिलेलो आहे आजही एक फॅमिलीचं प्रेम आणि कुठंतरी एक आधार लागतो या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये आणि सुरेश नागरे यांच्या नेतृत्वामध्ये आज प्रवेश केलेला आहे आपल्या या प्रवेशामुळं समाजातील जी आपण निर्माण केलेली भगवान बाबा युवक प्रतिष्ठान संघटना जी काही आहे ती संघटना पूर्णपणे आपल्यासोबत येईल मुळातच ही, ही संघटना ह्या तत्वावर तयार झालेली आहे की ही संघटना समाजाचंच काम करते या अगोदर देखील ही संघटना दोन हजार सातपासून समाजाचं सा काम करत असताना याच वेळेस अशी आम्हाला गरज पडेल कारण जो एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार नागरेसाहेब आमदार होते त्याच्यानंतर समाजाचा कुठलाच उमेदवार या ठिकाणी उभा राहिला नाही आणि त्यामुळे संघटनेला कधी गरजच पडली नाही की आपण कोणातरी पाठिंबा द्यायचा परंतु निश्चितच सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यानं मलाच आठ दिवसापासून प्रेशर आणले की आपल्याला प्रवेश करणं गरजेचं आहे आज समाजाची स्थिती आणि समाजाचा उमेदवार ह्या गोष्टीमुळे मला समाजच नाही तर संघटनाच नाही तर इतर सर्व जातीच्या सर्वांचा पाठिंबा मला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पत्रकार देखील आहेत कधी जाणार आहेत कधी जाणार आहेत त्याच्यातला आज हे तुम्हाला या ठिकाणी आज बघायला मिळाल पत्रकारांचं प्रेम याच्यामुळं जास्त आहे दादा आपल्यावर की आपण पंकजा आणि मुंडे घराण्यांचे भक्त आहात इथं वंजारी समाजाचा पहिल्यांदा नागरे साहेबानंतर सक्षम उमेदवार भेटला त्यामुळं आमचे प्रश्न होते आज पंकजा ताईनं कटेंगे तो बटोंगे बटोगे तो कटोगे या नाऱ्याचा देखील विरोध केला त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं नाही पंकजा ताई ही समाजापुरती तुम्ही मर्यादित करू नका पहिली गोष्ट त्या राष्ट्रीय नेत्या आहेत गोपीनाथ मुंडे साहेबानं समाजासाठी तर काम केलंच परंतु मुंडे साहेबानं सगळ्या समाजासाठी काम केलंय आणि त्या समाजाचा वारसा पंकजताई आजही चालवतात आम्ही पंकजताईबद्दल कधीच विरोध करणार नाही ते आमच्या लोकनेते आहेत परंतु जिंतूर विधानसभेची परिस्थिती बघत असताना समाजासाठी नागरे साहेबानं ना जिंतूरमध्ये काम केलेलं आहे समाजाचा एक नेता म्हणून आणि आज योगायोगानं साहेब हयात नाहीत त्यांचा मुलगा आज जिंतूर विधानसभा लढवतो आणि आमचं कर्तव्य होतंय की त्या मुलाला आम्ही साथ दिली पाहिजे म्हणून पंकजाचाही आमच्या नेत्या राहणारच आहेत असा काही विषय नाही त्या लोकनेत्या आहेत लोकनेत्या नाहीत